आठवतं का? सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे, हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे वेतन मिळालंच पाहिजे. हायकोर्टाचा आदेश लागू करा. हायकोर्टाचा आदेश लागू करा. मंत्रालयात झालेल्या चर्चेप्रमाणे सर्वांना पेन्शन मिळालीच पाहिजे. सगळ्यांना पेन्शन मिळालीच पाहिजे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ग्रॅज्युटी मिळालीच पाहिजे. अरे, ग्रॅज्युटी आमच्या हक्काची. अरे, ग्रॅज्युटी आमच्या हक्काची. अरे, पेन्शन आमच्या हक्काचं. अरे, पेन्शन आमच्या हक्काचं. अरे, आजारपणाचा रजा मिळालाच पाहिजे. आजारपणाचा रजा मिळालाच पाहिजे. अरे, वेतन के लिए हल्ला बोल. अरे, वेतन के लिए हल्ला बोल. अरे, बघ नहीं बाईला हल्ला बोल. अरे, ग्रॅज्युटी चाहिए, हल्ला बोल. पेन्शन चाहिए, हल्ला बोल. भगिनींनो, यानंतर हो, अच्छा, त्यांची गाडी आहे म्हणून त्यांना जाऊ देऊया. सुधीर सोनवणे बोलतील, त्याच्यानंतर मंदा दगडे बोलतील आणि तयार व्हायचं.
ताईंनो, आज आपण कृती समितीच्या नेतृत्वामध्ये या ऐन दिवाळीमध्ये आपण आलेलो आहे. सणवार सोडून इथं उपस्थित राहिलेल्या ज्या काही अंगणवाडी कर्मचारी महिला भगिनींनो, आज खरं म्हणजे दिवाळीचा गोड सण. आज आपल्याला घरी कामं चालू आहेत, परंतु शासनाने आपल्याला घरदारं सोडून, मुलंबाळ सोडून आज आपण आझाद मैदानावर या शासनाचा धिक्कार करण्यासाठी उपस्थित आहोत. ताईंनो, गेल्या 5 वर्षामध्ये कृती समितीच्या नेतृत्वामध्ये प्रचंड असं आपल्याला मिळालेलं आहे, परंतु मागे आपण आता एक